ए तिकडे इकडे काय आणलं बाजार ना?
बाजार आणला सगळा,
बघू बरं.
सगळं आणलाय.
वत खाली, वत खाली बाजार. मुलकाचे पैसे घेऊन गेल तेच. किती बाजार आणलाय? एवढा एवढाच बाजार आणलाय. हा
हो, एवढा आणलाय की.
ठीक आहे. कांदा कुठे आहे?
अहो वज झालं म्हणून नाही आणला कांदा म्या.
मग काय होतंय? मग मरती का कांदा आणला नाही म्हणून?
उद्या आणते.
काय सांगायचं नाही मला. माझं कांदा मला लागते तुला माहिती आहे ना? आणि ते पैसे कुठे आहेत मग शिल्लक राहिलेलं पैसे दे मला. हा हे कोणी आणायला सांगितलं होतं? हे कशाला लागतं कोणाला? हा ह्याची काय गरज आहे का? जे नको आहे ते त्या वस्तू आणली त्या, आणि जे पाहिजे ते वस्तू ते ठेवून आली आहे. मला विचारायचं ना काय आणायचं काय नाही. हे जे आवडत नाही दोडकं फिडकं मला कुठं आवडतात? हे आणून ठेवले तो. हा ही मुळं फिळं कशाला लागते का?
अहो चांगलं असतं मुळा खाल्लेलं, पोटाला गारवा असतो,
मग ते तुला आवडतं, मला नाही आवडत.
चांगलं असतंय.
मला जे आवडतं ते आणलं नाही तो. शेवग्या शंका आणली नाही,
आणते की शेवगे शेंग महाग होते. तुम्ही पैसे मला दोनशे रुपये द्या.
मग त्यातलं पैसे शिल्लक राहिलं होतं, उरले का नाही पैसे?
मग ते पन्नास रुपये कांद्याचा आहे, तर मला वाटलं जाता जाता कांदा घेईन, पण लय वज झालं तर मग नाही घेतला कांदा.
वजन झालं म्हणून काय झालं? मला बोलायचं पुन्हा मी आलो असतो, नाहीतर चालत यायचं.
चालतच आली की माझा हात ना हात दुखायला लागला या.
एवढं तेवढं ते त्याच बरं वजन होतंय तुला, बाकी कशाच नाही. हे जर वजन नाही का झालं? हे आणलं नाही का? हे कमी करायचं त्यातलं. ही ही कशाला आणलं?
बर मी कोबू खायला आणलाय.
कोबू आणलंय. मला आवडतो का? फ्लावर आवडतो. फ्लावर कुठे आहे आता? कोबू आणलाय, फ्लावर आणलाय, हे तुला आवडतो. जे मला आवडतं ते आणलं नाही तू. ही वांगी मला आवडते ती का?
बर मी उद्याच्या मी उद्या जाऊन तुम्हाला कांदा घेऊन येते.
बिनकामाचे कांदा फ्लावर आणायचं, शेवग्या शेंगा आणायची, हे कोणी सांगितलं तुला?
बरं आणते मी.
नको ते आणलंय. हा
हा आणते उद्याच्याला. आजच्या दिवस खावा.
हे काय?
ते घेवडा आहे, हे गवारी आहे.
गवार तुला कोणी सांगितली होती?
मी आणली स्वस्त होती म्हणून.
स्वस्त होती म्हणून आणली होय.
हम्म.
तुला आवडते ते सगळ्या वस्तू आणल्या तू.
असू दे की, चांगली आहे की अहो, खावा की.
आ मुळ्याची शेंग आवडते मला, मुळ्याची शेंग आणायला पाहिजे होतो.
नव्हती बाजारात मुळ्याची.
मग नसली तर मग वाटाण्याची शेंग आणायची होती. वाटाण्याची शेंग कुठं आहे का याच्यात?
तुम्ही म्हणला नाही तसं ना, आणलं असतं म्या.
म्हणलं मग विचारून जायचं होतं तुला.
नाही विचारलं,
का तुला आवडते ते आणते तू सगळं,
माझ्या ध्यानात नाही.
कुठं ध्यानात नाही.
हम्म.
आणि असल्या मिरच्या कशा तिखट जाड मिरच्या पाहिजे मला.
अहो ती तोंडी लावायला आणल्या दह्याला करायला.
तसले ते फेकलं तिकडं, त्यांना तिखट कमी होतं पोहे बिये, तसलं नाही मला आवडत
बर नाही आता पुढच्या वेळेस नाही आणत, एवढे बार आणले त्या.
बिनकामाचं. आणि बटाटे काय चारच आणले ते,
नाही किलो आहे ती की अहो, माझा हात हात दुखत होत तसंच मी आणले.
कुठं केलं आहे ते आणलंय? मग काय उपकार केला नाही तो
तुम्ही येत नाही.
तुला. हे होत नसेल तर पुढच्या बाजारात जाऊन माझी मी जाऊन माझी मी आणतो बाजार. कशाला जात असते मग तो?
अहो नुसता कांदाच नाही आणलं, सगळं आणलंय की.
काय कांदा आणला नाही, माझ्या आवडीचं काय आणलं नाही याच्यात. हे कशाला काय कामाचं आहे?
अहो चांगले की गवारी.
गावारण फेवारण. भाजी कुठली आणली ते? ह्याची आणली का आमटीची भाजी? मग ती शेपू कशाला आणली?
नव्हती तिथं आणली.
मला नाही आवडत ते, त्याचा वास येते सारखं, ते खाल्ल्यावर तीन वेळा ढेकर येते त्याची. असा जर बाजार आणायचा असेल ना तर माझी मी जाईन. नुसतं पैसे घेऊन जाते, पैसे उरवून आणते आणि काय जाणत नाही.
अहो तुम्हाला चला चला म्हणलं होतं की अहो बाजार आणायला, तर तुम्ही आलाच नाही.
टोस्ट आणलं है ना, ह्याला चाळीस चाळीस रुपये घालवलं आणि कांदा मध्ये आणला नाही तो. हा
अहो ते टोस्ट चांगलं आहे.
ते काय सांगायचं नाही मला. मला उद्या पोह्याला कांदा लागतो. उठतो, उठ पहिले, उठ जा, नेट पहिले.
अहो अहो बाहेर पाऊस,
असेल अजून बाजार उठला नसेल,
बाहेर पाऊस आहे हो.
असू दे ना मग काय येतो पैसा तुला?
अहो मला थंड वाजेल की, चला की तुम्ही गाडीवर.
नाही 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 मला थंड वाजते, जातो. एवढ्या एवढ्या पावसानं काय व्हायला लागलं तुला?
अहो मी चालत कवा जाऊन कवा येऊ, लांब आहे की अहो.
मी सकाळपासून थकून आलोय, तुझं काय कळतं का नाही कामावरनं? जा की तुला काय बसली जाशीस, जा इथं जा असेल लगेच चालत जाऊन पळत जा.
चला की, चला की गाडीवर.
नाही मी एक गाडीवर चालत जा.
अहो चालत कुठं जाऊ मी?
मग काय होतंय? अजून असेल बाजार उठला नसेल, जा.
जा उठ.
तुम्ही काय होत हो चला.
नाही मग येत, सांगितलेलं कळत नाही तुला. उठ पहिली, जा. जा जा आधी चहा कर जा, जा. मी चहा आणि टोस्ट खातो. तू कवा यायचे? येऊस तर मला भोका लागले ते. चहा करून जा.
अहो चला की मग पटकन येते की. अहो थंड लय वाजते का?
तुला सांगितलेलं कळतं का मला थंड वाजते म्हणून मी येत नाही म्हणून? जा की चालत, असं काय लय लांब आहे?
अहो बाहेर पाऊस आहे हो.
अजिबात नाही. तू जा एकटीनं, चूक तुझी आहे ना.
एकटे कवा कवा जावा?
काय सांगायचं नाही ती.
चालेल की.
नाही चालत. उद्या प- नाश्त्याला लागतात पोह्याला ते कांद.
मग असं करा की मी का नाही स्वयंपाक करते, तुम्ही कांदा घेऊन. अहो अहो राहिला असेल माझ्याकडून, चुकून राहिला असेल व जावा की.
तू गेलती का नाही बाजारला? मग असू दे ना. मग चूक झाली म्हणून आणायचं तो.
मला स्वयंपाक करायला
तुम्हाला सांगतेस काय?
वांग्याच कालवण करते की चांगलं सकाळ.
मग असू दे, वा वांग्याच कालवण ते बी तिकड. तवर मला चहा टोस्ट कराय खायचा आहे, चहा कर जा, जा पटकीना. चहा करण तशीच नाही.
मग तुम्ही आला असता संग तर गाडीवर.
मी नाही येणार, तूच तू जायचं. अजिबात नाही जमणार. चूक करते तू, मी काय बरं येऊ?
मी जाऊ का हो बाजारला मग आणू का कांदा?
जायच्या आधी ते चहा करून जा पहिला. तुला सांगितलेलं कळतं का?
अहो चहा करूस तर लय
काय तू सांगायचा नाही चहा करायचा, बाकीच्या चुका करणार तो हा.
लय
आणि तुझं काय तवा- मी काय म- उपाशी मरू काय तवा? जा चहा कर जा, इथं टोस्ट खायचा मला.
अहो लय उशीर होईल अहो, पाऊस येतोय ना.
आणि पाटकन जाऊन यायचं. चहा करायचा आणि पाटकन जाऊन यायचं. तुला सांगितलं समजलं का?
बर आधी चहा करते.
हा, आणि वांग्याच कालवण करायचा मला ते तिखट जाळ.
बर चहा आधी करते.
हा, चहा कर पाटकेना.